सोशल मीडियावरती viral होण्याची हौस ही प्रत्येकाला असते आणि लाईकसाठी थेट जीवाशी खेळ करत असतात. व्ह्यूज, फॉलोअर्स आणि दोन मिनिटांची प्रसिद्धी मिळवण्यासाठी तरुण वर्ग काय काय करू शकतो याचंच उत्तम उदाहरण धक्कादायक व्हिडिओ म्हणजे हा. कारण यात दाखवलेला स्टंट म्हणजे सरळ सरळ अपघाताला आमंत्रणच आहे. ट्रॅक्टरसारख्या जड वाहनाचा वापर करून केवळ viral होण्यासाठी एका तरुणानं ट्रॅक्टरच्या मागच्या चाकाखाली हात ठेवल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. बाजूला दुसरा तरुण ट्रॅक्टर चालवताना दिसतोय आणि सगळं दृश्य हे कॅमेरामध्ये कैद झाले. कॅमेऱ्याचा अँगल असा आहे की खरंच चाक हातावरून गेलं की नाही हे नीट कळत नाही, पण हा व्हिडिओ इतका खरा वाटतोय की पाहणाऱ्यांचे डोळे थांबून जातात. कारण ट्रॅक्टरसारखं जड वाहन हातावरून गेलं तर काय होऊ शकतं याचं हे वेगळं सांगायला नको. हाड मोडणं, कायमची इजा किंवा आयुष्यभराचं अपंगत्व होण्याची शक्यता जास्त असते. हा viral झालेला video M D Tanveer eight seven या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी हा व्हिडिओ पाहिला आहे. काही जणांनी तर स्टंट कॉपी करण्याचा प्रयत्न केल्याच्या चर्चा देखील पाहायला मिळत आहेत. ही सगळ्यात मोठी धोक्याची बाब आहे. एक व्हिडिओ आणि त्यामागे कित्येकाचे जीव धोक्यात आहेत. त्यातले एका नेटकऱ्याने म्हटलंय, हा माणूस खरंच वेडा आहे, लाईकसाठी जीव धोक्यात घालतोय. तर एका युजर्सनं म्हटलंय टोमणा मारत, ट्रॅक्टर रियालिटी शोचा एक नवा एपिसोड म्हणत खिल्ली उडवले. मात्र काही समजूतदार युजर्सने स्पष्ट शब्दात सांगितले की अशा स्टंट्सना अजिबात प्रोत्साहन देऊ नका, कारण हा व्हिडिओ केवळ viral कंटेंट्स नाही तर एक गंभीर इजा होण्याचा इशारा आहे. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच I sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.